Wagholi Kharadi म्हणजे पुणे शहराच्या पूर्व भागातील वेगाने विकसित होत असलेला महत्त्वाचा परिसर. त्यामुळे येथील वाहतुकीचा प्रश्न देखील तितकाच महत्त्वाचा. वाढती लोकसंख्या, निवासी आणि व्यावसायिक प्रकल्पांमुळे इथल्या वाहतुकीवर दिवसेंदिवस वाढत जाणारा ताण, या सगळ्याचा थेट परिणाम wagholi खराडी परिसरातील रस्ते, पायाभूत सुविधांवर झालाय. याच पार्श्वभूमीवर wagholi येथील पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील आरपी रस्त्यांचा नियोजनबद्ध आणि दर्जेदार विकास आज काळाची गरज बनलीय. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि आमदार माननीय श्री माऊली आबा कटके यांच्या प्रयत्नातून पुणे महानगरपालिकेने एकूण तीन आरपी रस्त्यांना मंजुरी दिली असून त्यापैकी रस्ता क्रमांक दोन म्हणजे लोहगाव बॉर्डर ते कटकेवाडीपर्यंतचा तीस मीटर रुंद आरपी रस्ता, सुमारे पाच पूर्णांक एकशे एकतीस किलोमीटर लांबीचा हा रस्ता अत्याधुनिक काँक्रिटीकरणासह विकसित करण्यात येणार असून यासाठी अंदाजे दोनशे चार कोटी छत्तीस लाख रुपयांचा भरीव खर्च प्रस्तावित करण्यात आलाय. या रस्त्याची रचना अत्यंत शास्त्रीय पद्धतीने करण्यात आली असून दोन्ही बाजूंना दहा पूर्णांक पन्नास मीटर रुंद मुख्य कॉन्क्रीट रस्ता, मध्ये एक मीटर रुंद दुभाजक, पादचाऱ्यांसाठी दोन मीटर रुंद पदपथ, तसेच पार्किंग आणि सेवा वाहिन्यांसाठी स्वतंत्र दोन मीटर समतल जागेची तरतूद करण्यात आली आहे. पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी नऊशे मिलीमीटर व्यासाची स्टॉर्म वॉटर ड्रेनेज लाईन, स्वच्छतेसाठी सहाशे मिलीमीटर जलनिसारण वाहिनी आणि तीनशे मिलीमीटर पाणीपुरवठा वाहिनी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना प्रस्तावित आहे. नाले, बावड्या आणि नैसर्गिक जलप्रवाहांचा सखोल अभ्यास करून रस्त्याची लेव्हल डिझाईन करण्यात आली असून आवश्यक ठिकाणी आरसीसी बॉक्स स्ट्रक्चर आणि रिटेनिंग वॉल्स उभारण्यात येणार आहेत. रात्रीच्या वेळी सुरक्षित वाहतुकीसाठी आधुनिक विद्युत पथदिवे, दिशादर्शक फलक आणि आवश्यक विद्युत सुविधा रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बसवण्यात येणार आहेत. भविष्यातील होणारा विकास लक्षात घेता M N G L, O F C cables आणि इतर सेवा वाहिन्या पार्किंग क्षेत्रात समतल पद्धतीने टाकण्याची तरतूद असल्यामुळे पुढील काळात रस्ता खोदण्याची गरज भासणार नाही. हा तीस मीटर रुंद आरपी रस्ता प्रस्तावित अंतर्गत रिंग रोडला जोडणारी एक अत्यंत महत्त्वाची कडी ठरणार असून दररोज चाळीस ते पन्नास हजार पीसीयू वाहतूक या मार्गावरून वळवता येणार आहे. यामुळे पुणे अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. सुव्यवस्थित पायाभूत सुविधा, प्रवासाचा वेळ आणि इंधनाची बचत, नियोजित उपनगरीय विकास आणि आर्थिक प्रगतीस चालना देणारा हा प्रकल्प wagholi खराडीसाठी शाश्वत आणि संतुलित विकासाचा मजबूत पाया ठरणार आहे.
आपल्या परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी नामदार अजितदादा आणि आमदार माऊली आबा नेहमीच कटिबद्ध भूमिका घेत असतात. त्यामुळे ही विकासाची वाटचाल अशीच निरंतर सुरू ठेवण्यासाठी पुणे महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करावे ही विनंती.